shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे महाशिवरात्री. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. लाखो भाविक शिवमंदिरात जाऊन विशेष पूजन, जलाभिषेक, रुद्राभिषेक करतात. शंकरांचे नामस्मरण, उपासना, मंत्राचा जप केला जातो. शंकर महायोगी, अतुल पराक्रमी असून त्यागी, विरागी आहेत. महाशिवरात्रीला हिंदू संस्कृती आणि परंपरांमध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. महाशिवरात्रीला लाखो घरांमध्ये शिवपूजन केले जाते. महाशिवरात्रीचे व्रत कोणालाही करता येते. चतुर्दशी दोन विभागात विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. काही पुराणानुसार माघ वद्य चतुर्दशीला भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून या दिवशी महाशिवरात्री साजरी केली जाते. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन प्रमुख अंग आहेत. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेलपत्र आवर्जून वाहिले जाते. रात्री शंकरांची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष अशी फळे मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र व महाशिवरात्र असे शिवरात्रीचे पाच प्रकार आहेत. पैकी महाशिवरात्री ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. रात्रीच्या चार प्रहरांपैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवांची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीला शिवपूजनासह घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपायही केले जातात. आज या व्हिडिओमध्ये शिवमहापुराणातील एक अतिशय प्रभावी असा उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. घरामध्ये ही वस्तू जाळल्याने आपल्याला असलेले सर्व दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यातील नकारात्मकता नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळलेली आहे नंतर त्या वस्तूचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता महाशिवरात्रीच्या दिवशी हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. प्रहर काळामध्ये देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ, लक्ष्मीच्या आगमनाची वेळ म्हणजेच संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान केला तर उत्तम आहे. पण त्या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री बारापर्यंत तुम्ही हा उपाय तुम्ही तुमच्या वेळेनुसार नक्की करू शकता.
पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी प्रहरवेळी निशित कालात यथाशक्ती शिवपूजा करायची असते. ती शिवपूजा जर तुम्ही प्रहर काळात करणार असाल तर पहिल्या प्रहरामध्ये पूजा करताना तुम्हाला श्री शिवाय नमः असा नामोच्चार करायचा आहे. दुसऱ्या प्रहरात पूजा करताना श्री शंकराय नमः असं म्हणायचं आहे. निशितकाली पूजा करताना श्री सांब सदाशिवाय नमः असे जप करायचा आहे. तिसऱ्या प्रहरात करताना श्री महेश्वराय नमः आणि चौथ्या प्रहरात पूजा करताना श्री रुद्राय नमः असा नामोच्चार करून समर्पण करायचे आहे असे सांगितले जाते. शंकर ही देवता सर्व प्रकारच्या लोकांना आकर्षित करणारी आहे. शंकर महायोगी, अतुल पराक्रमी असून त्यागी आणि विराग वृत्तीचे आहेत. ते स्मशानात राहतात. ते रुद्र आहेत, उग्र आहेत, तरीही मुनिजन सुखकारी आणि अत्यंत भोळे असे आहेत. आशुतोष म्हणजे लवकर प्रसन्न होणारा, भक्तांची इच्छा पूर्ण करणारा अशी महादेवांवरती प्रत्येकाची श्रद्धा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा पाळून महाशिवरात्रीला शिवपूजन करावे असे सांगितले जाते. महाशिवरात्र ही अशी तिथी आहे ज्या दिवशी इतर दिवसाच्या तुलनेमध्ये शिवतत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं, उपासनेचं आपल्याला त्वरित फळ मिळतं. आयुष्यात असलेल्या अडचणी दूर होतात, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या, शारीरिक, मानसिक ह्या प्रकारच्या समस्या प्रत्येकाला त्रास देत असतात. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये पुरेसा पैसा येत नाही, आला तरीही तो फार काळ टिकत नाही. याचा अर्थ तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येते पण ती अतिशय चंचल आहे. तिला स्थिर करण्यासाठी आपल्या घरातील वास्तुदोष किंवा आपल्याला असलेले दोष दूर करणं महत्त्वाचं आहे. आपल्याला जर प्रखर पितृदोष असतील तरी देखील आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. आपण कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये सतत आपल्याला अपयशाचा सामना करावा लागतो. अनेक अडचणी येतात, आर्थिक समस्या घरामध्ये उद्भवतात, कर्जबाजारीपणा होतो, मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये वास्तुदोष, पितृदोषामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत राहतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. आणि शिवमहापुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला असलेले दोष दूर होतात. मग ते प्रखर पितृदोष असतील किंवा तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. अडचणी ह्या फक्त आपल्याच आयुष्यात नाही तर आपल्या मुलांच्या आयुष्यात देखील येत असतात, कारण मुलांच्या प्रयत्नांना देखील बऱ्याचदा यश मिळत नाही. तर हे जे काही अडथळे किंवा विघ्न, संकट आपल्यावरती वारंवार येतात ते दूर करण्यासाठी आज आवर्जून प्रत्येकाने हा उपाय करावा ही कळकळीची विनंती मी सर्वांना करते. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे, पण त्याआधी घराची झाडझूड वगैरे करून घ्यायची, कारण दिवे लागणीनंतर आपण घरामध्ये झाडू मारत नाही. आता त्यानंतर काय करायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. जर तुम्ही प्रहर काळामध्ये म्हणजेच प्रदोष काळामध्ये महादेवांची सेवा उपासना करणार असाल तर त्यासाठी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आज महाशिवरात्री असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा.
त्यानंतर तुम्हाला महादेवांची प्रहर काळातील पूजाविधी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चार प्रहर काळामध्ये आपल्याला महादेवांची आज पूजा करायची आहे. तुम्ही कोणत्याही प्रहर काळामध्ये हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी साहजिकच आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर आपण मातीची पंती दिवाळीमध्ये आणलेली असते, त्यातलीच एखादी मातीची पंती स्वच्छ धुवून घ्यायची, ती सुकवायची आणि ती स्वच्छ अशी पंती आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. आणि या उपायासाठी मातीच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला अखंड तांदूळ, ज्याला अक्षदा आपण म्हणतो, ते पसरून घ्यायचे आहेत. आणि हे जे तांदूळ आहेत कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत आणि म्हणूनच आपल्याला अखंड तांदूळ पसरून घ्यायचे आणि त्यावरती आपल्याला दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता हे मातीचं भांडं घेऊन आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याजवळ जायचं आहे. उंबरठ्याजवळ गेल्यानंतर उंबरठ्याच्या एका साईडला म्हणजे डाव्या किंवा उजव्या कोणत्याही साईडला आपल्याला हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती देवी लक्ष्मी सात वेळा येते असं स्वतः भगवान श्री हरी विष्णूंनी विष्णू पुराणात सांगितलं आहे. त्याचबरोबर आपले पूर्वज देखील आपली उंबरठ्याबाहेर वाट बघत असतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी प्रखर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उंबरठ्यावरती हे मातीचं भांडं ठेवायचं किंवा उंबरठ्याच्या खाली तुम्ही ठेवू शकता एका साईडला. त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दार उघडं ठेवणं शक्य असेल तर उघडं ठेवा किंवा तुम्ही सेफ्टी डोअर लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आतमध्ये बसून म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपलं तोंड होईल अशा पद्धतीने खाली आसन टाकून बसायचं आहे आणि आपल्याला हात जोडून ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा शिव महापुराणातील उपाय आहे. यामुळे प्रखरातील प्रखर पितृदोष नष्ट होतात. आता जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यावेळेस कापूर जळून शांत होईल त्यावेळेस खाली मातीच्या भांड्यामध्ये असलेल्या या तांदळाचं काय करायचं, तर हे तांदूळ जे आहेत तुम्हाला त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहे, जेणेकरून तिथे येणारे किडे, कीटक, मुंग्या वगैरे हे तांदूळ खाऊन घेतील आणि तुमचे पितृदोष, तुमच्या घरातील वास्तुदोष नष्ट होतील. तर अतिशय साधा पण अत्यंत प्रभावी असा उपाय आज बुधवारी आलेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते.